पुण्यात सोमवारी बालगंधर्व रंगमंदिर इथे युतीची बैठक होणार आहे. या पार्श्वभूमीवरती शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांनी बालगंधर्वची पाहणी केली. भाजपा शहराध्यक्ष योगेश गोगावले, शिवसेना आमदार नीलम गोऱ्हे यावेळी उपस्थित होते. मात्र पालकमंत्री गिरीश बापट आणि विद्यमान खासदार अनिल शिरोळे हे उपस्थित नव्हते.
माझ्याबरोबर नीलम गोऱ्हे आहेत. आज ज्यांनी या ठिकाणी बालगंधर्व जी जागा आहे बैठकीची त्या ठिकाणी येऊन पाहणी केली. ताई, मनोमिलन तर झाले, युती तर झालेली आहे, मात्र खऱ्या अर्थाने मनोमिलन होणार का पुण्यातल्या भाजप आणि शिवसेना कार्यकर्त्यांचं, काय सांगाल?
मनोमिलन म्हणजे आम्ही याच्यापूर्वी लोकसभा निवडणुकांमध्ये प्रचार केला आहे, विधानसभेत प्रचार केला आहे. शिरूर, मावळ, बारामती, पुणे शहर या 4 लोकसभा, सातारा आणि सांगली या लोकसभा आणि हातकणंगले कोल्हापूर. त्याच्यापैकी 24 मार्चला कोल्हापूरला प्रचाराचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उद्धवजी ठाकरे करणार आहेत. त्याच्यामुळे इथे बाकीच्या सर्व उर्वरित मतदारसंघातले कार्यकर्ते आणि खास करून पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, मग त्याच्यात आमदार, खासदार अर्थातच हे अंतर्बाह्य होणारच आहेत, समावेश त्यांचा आहे. आणि मात्र तुम्हाला कल्पना आहे की बालगंधर्व रंगमंदिराची मर्यादित संख्या असल्यामुळे साधारणपणे प्रत्येक पक्षाचे मर्यादितच प्रतिनिधी येतील. पण त्याच्यामधून महत्त्वाचं म्हणजे दोन्ही कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठीच हा खास कार्यक्रम आहे.
नाही, पुण्याची जागा ही भारतीय जनता पार्टी लढणार आहे. जागा कुठल्या कोणी लढवायच्या या संदर्भामध्ये स्पष्टता झालेली आहे. युतीमध्ये कोणी किती जागा लढवायच्या, कुठल्या लढवायच्या या विषयाची स्पष्टता झालेली आहे. आता तुम्ही जे आघाडीचं म्हणतात तर आघाडीची स्थिती सगळी तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत नेहमीच जाते. त्यांच्यातली जी असलेली घाई आहे ती घाई एवढ्यासाठीच आहे की उमेदवार कुठं पळून जाऊ नये याची जास्त काळजी ते करतायत. त्यामुळे आमच्याकडे अशी काळजी करण्याचं कारण नाही. आमचा पक्ष जे सांगेल, युती जे सांगेल त्याप्रमाणे निर्णय होतील आणि त्याची अंमलबजावणी कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने करतील. युती ज्या ज्या वेळेला आजपर्यंत आम्ही गेली 25 वर्षे युतीमध्ये होतो, मधला काही काळ सोडला तर आमचा या युतीतल्या म्हणजे शिवसेनेच्या सर्वच कार्यकर्त्यांशीच अतिशय चांगला स्नेहाचा संबंध पूर्वीपासूनच. भविष्यकाळामध्ये आम्ही सगळे बरोबर अतिशय योग्य पद्धतीने वेगात चाललेलो असो, आमचा आत्मविश्वास आहेच. तो द्विगुणित होण्याचं काम हे 18 तारखेला उद्धवजी आणि देवेंद्रजी हे दोघंही मिळून करतील याची मला खात्री आहे.
नक्कीच मधल्या काळामध्ये कुठेतरी युती झाली नव्हती, मात्र आता युती झाल्यानंतर सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा कुठेतरी आत्मविश्वास दुणावलेला आहे आणि पुण्यामध्ये देखील मनोमिलन होणार आहे असा विश्वास जो आहे तो नीलम गोऱ्हे आणि शहराध्यक्ष योगेश गोगावले यांनी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अश्मी पवार, झी मीडिया, पुणे.